नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रॅपिजन या कीटकनाशकाबद्दल माहिती बघणार आहोत. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला बघूया रॅपिजन या कीटकनाशकाबद्दल माहिती. मित्रांनो, रॅपिजन या कीटकनाशकामध्ये क्लोरॅन्ट्रानिलिप्रोल 18.5% SC असे प्रमाण आहे. मित्रांनो, याचे कोबी या पिकाकरता 20 मिली एकर असे प्रमाण आहे. भात, कापूस, टोमॅटो, मिरची, वाटाणे, सोयाबीन या पिकाकरता 20 मिली एकरप्रमाणे याची फवारणी करावी. भुईमूग या पिकाकरता 60 मिली याप्रमाणे फवारणी करावी. ऊस या पिकाकरता 200 ते 250 मिली एकरप्रमाणे फवारणी करावी. शेंडा पोखरणे आळीकरता 150 मिली एकर याप्रमाणे फवारणी करावी. मका, वांगी या पिकाकरता 80 मिली एकरप्रमाणे फवारणी करावी. काळा हरभरा 40 मिली एकरप्रमाणे फवारणी करावी. कारले 40-50 मिली एकरप्रमाणे फवारणी करावी. भेंडी या पिकाकरता 50 मिली एकरप्रमाणे फवारणी करावी. मित्रांनो, भात या पिकाकरता खोडकीड, पाने गुंडाळणे, कोबी या पिकाकरता सोनेरी ठिपक्याचा पतंग कीड, डायमंड बॅक मॉथ, कापूस अमेरिकन बोंडअळी या कीटक मारण्यासाठी याचा वापर केला जातो. मित्रांनो, या कीटकनाशकाची परिणामकारकता ठिपकेदार बोंडअळी, ऊस वाळवी, early shoot borer, top borer, tomato, फळ पोखरणारे अळी, मिरची, फळ पोखरणारी अळी, तंबाखू सुरवंट या कीटकासाठी याचा वापर केला जातो. सामान्यतः वापरल्या जाणाऱ्या बुरशीनाशकासंगाशी सुसंगत आहे. याचा पुनर्वापर किडीच्या प्रादुर्भावावर अवलंबून असतो. मित्रांनो, याची शिफारस भात, कोबी, कापूस, टोमॅटो, मिरची, तूर, सोयाबीन, बंगाल हरभरा, ऊस, वांगी, उडीद, कारले, भेंडी, मका, भुईमूग या पिकाकरता केला जातो. अतिरिक्त माहिती अशी आहे, ब्रॉड स्पेक्ट्रम संपर्क आणि पोट विष हे विशेषतः लेपिडोप्टेरन कीटकावर सक्रिय आहे. प्रामुख्याने अळ्यानाशक म्हणून याचा वापर केला जातो. तसेच हे निवडक आणि लक्षित नसलेल्या कीटकासाठी सुरक्षित आहे. तर हे होते मित्रांनो रॅपिजन या कीटकनाशकाबद्दल माहिती. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.